सोलापूरकरांसाठी आनंदाची बातमी पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी फोनवरून आमदार देवेंद्र कोठे यांच्या माध्यमातून प्रसारमाध्यमांना दिली आहे. नऊ जून रोजी सोलापूर ते गोवा विमानसेवा सुरू होत असून एक ऑगस्ट रोजी सोलापूर ते मुंबई विमानसेवा सुरू होत असल्याची माहिती पालकमंत्री जयकुमार गोरे यांनी फोनद्वारे देवेंद्र कोठे यांना दिली. त्यामुळे सोलापूर ते मुंबई विमानसेवेची सोलापूरकरांची अनेक वर्षांची मागणी आता पूर्ण होणार आहे. नऊ जून रोजी सोलापूर ते गोवा विमानसेवा सुरू होत असून या कार्यक्रमाच्या उद्घाटनासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सोलापुरात उपस्थित राहणार आहेत. सोलापूर ते मुंबई विमानसेवेची सोलापूरकरांची अनेक वर्षांची मागणी आहे. नऊ जून रोजीच्या सोलापूर ते गोवा विमानसेवा उद्घाटन कार्यक्रमासाठी येणारे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे सोलापूर ते मुंबई विमानसेवेची घोषणा करतील, अशी माहिती भाजपचे आमदार देवेंद्र कोठे यांनी दिली.
माननीय मुख्यमंत्री महोदय नऊ तारखेला आपल्याकडे येत आहेत. हा, त्या अनुषंगानं त्या ठिकाणी पहिलं फ्लाईट गोव्याचं चालू होतंय आणि एक ऑगस्टला मुंबई गोवा, आपलं मुंबई सोलापूर, एक एक ऑगस्ट पासून मुंबई सोलापूर पण चालू करण्याचा प्लॅन आहे.
आत्ताच सोलापूर शहराचे पालकमंत्री माननीय जयकुमार गोरे साहेबांचा फोन आला आणि त्यांच्याकडनं कन्फर्मेशन मिळालं की नऊ तारखेच्या विमानसेवेच्या शुभारंभासाठी महाराष्ट्राचे लाडके कर्तृत्ववान मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब हे स्वतः येणार आहेत. त्यांच्यासोबत केंद्रीय हवाई उड्डाण राज्यमंत्री मुरलीधर अण्णा मोहोळ, पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब व सर्व स्थानिक लोकप्रतिनिधी, आमदार, खासदार या विमानसेवेसाठी उपस्थित असणार आहेत. नऊ तारखेला सोलापूर ते गोवा ही विमानसेवा सुरू होणार आहे. याच्याबाबत निश्चितच आपल्या सगळ्यांना माहिती आहे व त्याबाबतचा आनंद आहे. परंतु आज एक अतिशय आनंद गोड बातमी पालकमंत्री जयकुमार गोरे साहेबांनी दिली की एक ऑगस्ट पासून सोलापूर ते मुंबईची विमानसेवा देखील सुरू होणार आहे आणि या संदर्भातली निश्चित अधिकृत घोषणा त्याच दिवशी मुख्यमंत्री महोदय कार्यक्रम स्थळातनं करतील करून.